कंपनी, वसमत परभणी रोड, तेलगाव, गट क्रमांक 31 येथे जे सूर्या फार्मरचं युनिट आहे, हळद प्रक्रिया युनिट, या हळद प्रक्रिया युनिटवर आज दिनांक किती आता झाले? 7 एप्रिल 2025 रोजी आपण हळदीचा काटा चालू केलेला आहे. या हळदीच्या खरेदीचं वैशिष्ट्य म्हणजे इथे शेतकऱ्याला आडत लागणार नाही आहे, शेतकऱ्याला बटाव लागणार नाही आहे, सुपर पेमेंट मिळणार आहे आणि कुठल्याही प्रकारची कट्टी इथं लागणार नाही आहे. शेतकऱ्याच्या मालाच्या दर्जाप्रमाणे त्याला योग्य तो भाव दिला जाणार आहे.
घेतला का साई?
शेतकऱ्यांचं स्वतःचं एक हक्काचं बाजारपेठ म्हणून शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांच्या मालकीची, 100% शेतकऱ्यांच्या मालकीची ही बाजारपेठ आपण उभी केलेली आहे. आणि या व्यवस्थेतून वेगवेगळे जे प्रयोग राबवले जाणार आहेत, त्याच्यातून होणारा नफासुद्धा, त्या नफ्यामध्ये सुद्धा शेतकरी वाटेकरी राहणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीने जी सुविधा निर्माण केलेली आहे या सुविधेचा लाभ घ्यावा. आपण इथून पुढे GI मानांकन मिळाल्यामुळं GI चा टॅग वापरून जे GI अधिकृत वापरकर्ता बनवणार आहोत, त्या माध्यमातूनही आपण गॅप सर्टिफिकेशन करून आणि वेगवेगळे सर्टिफिकेशन वगैरे करून जागतिक बाजारामध्ये आपल्या हळदीला कसं पोहोचवता येईल, एक्सपोर्ट कसं करता येईल, या संदर्भामध्ये आपण काम चालू करणार आहे. तरी या संधीचाही लाभ घेण्यासाठी आपण जास्तीत जास्त हळद उत्पादकांनी या संधीचा लाभ घ्यावा, एवढं या व्हिडिओच्या निमित्तानं मी आपल्याला सांगत आहे. आपण Surya Farms YouTube channel जे पाहतात, सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी फॉरवर्ड करा, लाईक करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही ताज्या अपडेट असतील हळदीच्या संदर्भातल्या इतर सुद्धा त्या आपल्याला समजत राहतील. धन्यवाद.
6 नाही, 5.